विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, शंभर फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager seven four two triple zero six three double zero.
वाळकस गावातील गीता हरणे यांच्या घरातील दहा तोळे सोने आणि सदतीस हजारांची चोरी. खडवलीजवळील वाळकस गावातील गौतम हरणे यांच्या घरातून जवळपास दहा लाख किमतीचा मुद्देमाल काही अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. एकोणीस जानेवारीच्या रात्री गौतम हरणे उत्तराखंड येथे गेले असता त्यांच्या घरात आई गीता हरणे, त्यांची बहीण आणि जावई हे तिघेच उपस्थित होते. या संधीचा फायदा घेत रात्री झोपेत असताना अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून सर्वांना बेशुद्ध करत घरातील मौल्यवान वस्तू लंपास केल्या. परिणामी नेहमीप्रमाणे सकाळी सहा वाजता उठणाऱ्या गीता हरणे यांना नऊ वाजता अस्वस्थपणे जाग आली. उठल्यानंतर त्यांनी कपाट तपासले असता तब्बल दहा तोळे सोने आणि सदोतीस हजार रुपये गायब असल्याचे लक्षात आले. चोरी झाल्याचे समजताच त्यांनी तातडीने टिटवाळा पोलिसांना संपर्क केला. आपल्या मुलासोबत अपार कष्टाने जमवलेली पुंजी अशा पद्धतीने चोरीला गेल्यामुळे गीता हरणे आणि त्यांचे कुटुंबीय चिंतेत आहेत. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून चौकशी सुरू केली असून प्राथमिक तपासात चोरट्यांनी घरातील सदस्यांना बेशुद्ध करण्यासाठी रसायनयुक्त स्प्रेचा वापर केला असल्याचा संशय व्यक्तींकडून केला जातोय. पोलिसांनी परिसरातील माहिती गोळा करून काही महत्त्वाचे पुरावे हाती लागल्याचे सांगितले. तसेच आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांना अटक करण्यात येईल असा विश्वास टिटवाळा पोलिसांनी व्यक्त केला आहे. या घटनेने वाळकस गावातील नागरिकांमध्ये संताप आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं असून गावकऱ्यांनी देखील या घटनेचा निषेध करत पोलिसांनी चोरट्यांना पकडण्यासाठी जलद कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. हा प्रकार केवळ चोरीचा नाही तर सामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेवर झालेला गंभीर आघात आहे. आता पोलीस प्रशासन काय पावले उचलते याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. चेतन कडव, Aadiraj Media, कल्याण ग्रामीण.